कसं आहे की pachora आणि bhadgaon मी जेव्हा शिकत होतो त्यावेळेसपासून बघतोय की pachora आणि bhadgaon म्हणजे jalgaon जिल्ह्याचा जर विचार केला तर pachora bhadgaon तालुका थोडासा कमी विकसित झालेला असं समजला जायचा. आणि मेडिकल बद्दल विचार केला तर आरोग्याविषयी विचार केला तर जास्त करून सगळ्या म्हणजे ट्रेन जो असतो किंवा जो जाण्याचा कल असतो तो एक तर जळगावला होता किंवा चाळीसगावला होता किंवा जळगावचा आणि धुळे किंवा औरंगाबाद. तर मी ज्यावेळेस वैद्यकीय शिक्षण घेतलं त्यावेळेसच विचार केला की आपल्याला असं शिक्षण घ्यायचं की म्हणजे मी काय असं अपघाताने डॉक्टर झालेलो नाही आहे, मी लहानपणापासूनच डॉक्टर होण्याच्या उद्देशाने अभ्यास केलेला होता. आणि डॉक्टर झाल्यानंतर विचार केला की बुवा आपण पुण्या मुंबईला न राहता आपण पाचोऱ्याला गेलं पाहिजे आणि पाचोऱ्याचं लोकांना सेवा दिली पाहिजे. त्या उद्देशाने 2007 साली प्रॅक्टिस चालू केली. आपण मला मी वैद्यकीय अधिकारी असले तेव्हापासून ओळखतात ते. आपण आमच्या घरी पण यायचे. लहानपणी मी जेव्हा होतो आप्पा तेव्हा कॉलेजला होते. माझ्या मागील आमच्या नंदुदादा राहायचं तिथे आप्पा कायम राहायचे. आप्पांचे दिवस मी पण बघितलेले, आप्पांनी खूप कष्टाने आयुष्य जगलेले. आणि त्यावेळेस हे करत असताना जेव्हा शिकलो त्यावेळेस मी बघितलं की पाचोऱ्यामध्ये किंवा MBBSला असताना मी थर्ड इयरला असताना आमच्या कॉलेजला एकाला छातीत दुखायला लागलं आणि मला ECG काढायचं होतं. तर ECG काढण्यासाठी 2-3च डॉक्टर होते पाचोऱ्यात उपलब्ध. त्यावेळेस नेमके काहीतरी दोघं तिघं डॉक्टर उपलब्ध झाले नाही. तर ECG काढायला मला 2 दिवस लागले. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस ECG काढला त्यावेळेस ते पेशंट म्हणजे ते मित्राचे वडील होते ते एक्सपायर झालेले होते, म्हणजे ज्यावेळेस गेलो त्यावेळेस. मग त्यावेळेस मला वाटलं की बाबा इथं कुठंतरी आपण काहीतरी केलं पाहिजे या हिशोबाने मी पाचोऱ्यात आलो. विघ्नहर्ता हॉस्पिटल चालू केलं, दिवस रात्र मेहनत घेतली. त्यानंतर मी बघितलं की आप्पांचं मला काय बोलणं राहायचं किंवा तुम्ही सगळे डॉक्टर एकत्र या आणि पाचोऱ्यासाठी असं काहीतरी करा किंवा इथून पेशंट बाहेर जायला नाही पाहिजे. मी आप्पांना सांगायचं, आप्पा एवढं काही सोपं नसतं, करायचं नाही आहे, तुम्ही सांगतात पण लोकांना समजून सांगणं आणि लोकांचा ॲक्सेप्टन्स खूप महत्त्वाचा असतो की बा इथं सगळं तुम्हाला उपलब्ध होतं आहे. त्यानंतर हळूहळू मग मंगलमूर्ती ICU टाकलं, CT scan घेतलं आणि मग त्यावेळेस विचार करायचो की लोकं म्हणायचे बुवा एवढा असूनही तुम्ही जळगावलाच पाठवता पेशंट. तर वैद्यकीय क्षेत्राकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे की मी जर जळगावला पेशंट पाठवत असेल तर मला जळगावच्या डॉक्टरकडनं काहीतरी भेटतंय बुवा. तर या हिशोबाने सगळं बघायचे आणि मग कॅल्क्युलेशन करायची बुवा मग डॉक्टर कट प्रॅक्टिसमध्ये किती पैसे कमवत असेल, म्हणजे जितके पेशंट जास्त गेले तेवढ्या लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलायचा.
मग शेवटी मी ठरवलं नाही बा, हे कुठेतरी अजून आपण काहीतरी असं करूया की कुठेच जायला नाही पाहिजे पेशंट या हिशोबाने. म्हणून विघ्नहर्ता मल्टी स्पेशालिटीची संकल्पना केली. सुरुवातीला मला सगळ्यांनी वेड्यातच काढलं की काहीतरी असं pachora शहरात एवढं मोठं हॉस्पिटल चालेल की नाही चालेल आणि एवढे पैसे टाकणार तुम्ही. पण मी ती हिंमत ठेवली. मला स्वतःवर विश्वास होता की नाही बा, आपल्याला करायचं म्हणजे करायचं. आणि ते हॉस्पिटल चालू झालं. हॉस्पिटल चालू करण्याचा उद्देश एकच आहे, हे हॉस्पिटल जर तुम्हाला प्रत्येकाला मी सांगितलं की जर आपण व्यापारी दृष्टीने बघितलं म्हणजे एखाद्या धंद्यात आपण जेव्हा पैसे टाकतो तर त्याचं आउटकम हे पहिले आपण प्रेडिक्ट पाहिजे की काय होणार आहे काय नाही. तर हॉस्पिटल टाकलं त्यावेळेस मी अगदी विचारच केला नाही. मला 2-3 डॉक्टरांनी बोललं की बा तुम्ही कसं काय एवढं हॉस्पिटल टाकतायत, तर मी त्यांना तेच सांगितलं की बा प्रत्येक गोष्ट हे पैशासाठी जर आपण करत गेलो किंवा पैशाच्या मागे धावलो तर पैसा आपल्याकडे कधीच येणार नाही. त्या उद्देशाने मी हा विचार केलाच नाही बा की हॉस्पिटल चालेल की नाही चालेल, कारण मला माहिती आहे ही इथल्या लोकांची गरज आहे, इथल्या प्रत्येक ग्रामीण भागातल्या लोकांची गरज आहे की त्यांना एक चांगली सुविधा इथं उपलब्ध झाली पाहिजे. कारण मी इतके पेशंट बघितलेले की jalgaon ला घेऊन जाताना दगावलेले पेशंट आहेत किंवा काही मोठे आजार आहेत की ज्याची परिस्थिती चांगली नाही, तो ती परिस्थिती अभावी त्याच ठिकाणी आपण आजार उपचार घेत नाही आणि मग ते त्याचा दुष्परिणाम आपल्याला बघावे लागतात. तर त्या विषयाने हे केलेलं आहे. आणि ज्यावेळेस समीर भाऊनी हा कार्यक्रम घ्यायचा सांगितला तर माझं एकच म्हणणं आहे, आपण भारतीय संस्कृतीतले लोक आहोत सगळे. तुम्ही लोकांनी आम्हाला जे शिकवलं आहे की आपल्या वडीलधाऱ्या माणसांचा कधीही आदर केला गेला पाहिजे आणि त्या हिशोबानेच आम्ही हा कॅम्प घेतला. तर सिनियर सिटीजन म्हणजे एक 40-45 वर्षानंतर आजाराचं प्रमाण खूप जास्त असतं, डायबिटीज असो, ब्लड प्रेशर असो, या सगळ्या आजारांचं निदान होण्यासाठी आपल्याला ते म्हणजे त्यांना जर प्रिव्हेन्शन म्हणून आपण जर चेकअप केलं तर त्याचा फायदा निश्चितच सगळ्या लोकांना होणार आहे. आणि त्या हिशोबाने आपल्याकडे कसं आहे, वडीलधाऱ्या माणसांची एक मानसिकता होऊन गेली आहे की जितकं आपल्याला अंगावर काढता येईल तेवढं अंगावर काढण्याचा प्रयत्न करतात, पण तसं नको आहे, हेल्थ अवेअरनेस व्हायला पाहिजे. त्या हिशोबाने मी योगेशला पण सांगितलं की बुवा आपल्याकडे मेडिक्लेमबद्दल जागरूकताच नाही आहे. आपल्या भारतामध्ये फक्त 2% लोकांचा मेडिक्लेम आहे, म्हणजे 125 कोटीपैकी फक्त 2% लोकांनीच मेडिक्लेम काढलेला असतो, बाकी कोणाचाही मेडिक्लेम नाही आहे. हे एक दुर्दैव आहे. जर तुम्ही परदेशात विचार कराल तर प्रत्येक माणसाचा इन्शुरन्स असतो. मी न्यूझीलंडला गेलो होतो, जो आमचा <clears throat> ट्रॅव्हल्सचा ड्रायव्हर होता तो 62 वर्षाचा होता आणि मी त्याला विचारलं, तुम्ही कसे आहे, तुमच्या घरात कोण कोण मुलं आहे, काय काय? त्यांनी सांगितलं मला 2 मुलं आहेत, दोघं मुलं इंजिनियर आहे माझे, ते दोघं दुसरीकडे राहतात, एक ऑस्ट्रेलियाला राहतो आणि एक जपानला सिंगापूरला आहे. म्हटलं तो म्हणजे मी आणि माझी बायको राहते, मी 6 महिने काम करतो म्हणे, 6 महिने आराम करतो. मी म्हटलं तुम्हाला परवडतं का हे सगळं? तर त्याने सांगितलं की आमच्या सरकारचं असं आहे म्हणे, आता 1 वर्षापूर्वी माझं वॉल रिप्लेसमेंट सर्जरी झालेली आहे, तर ती मला फ्री झाली, मला पैसे लागले नाही.
तर हेच महत्त्वाचं आहे की आपल्याला जर हेल्थ इन्शुरन्स काढता आला आणि आपले पैसे वाचवता आले तर ते प्रयत्न करायचे आपल्याला. या गोष्टीची अवेअरनेस होणं गरजेचं आहे. आणि माझं तेच म्हणणं आहे की हॉस्पिटल जे टाकलं आहे ते त्या हिशोबाने टाकलेलं आहे की हेल्थ इन्शुरन्स असो किंवा महात्मा फुले योजना असो. मला सांगताना आनंद होतो, आप्पा आमचं कायम मुंबईला, आप्पा माझ्यासाठी 3 वेळेस मुंबईला आलेले, म्हणजे त्यांचे कार्यक्रम सोडून फक्त हेच की बा लवकरात लवकर आपल्या हॉस्पिटलला महात्मा फुले योजना आली पाहिजे. त्यासाठी ते आरोग्यमंत्र्यांना स्वतः भेटले. आरोग्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलं की मी विघ्नहर्ता हॉस्पिटलला लवकरात लवकर महात्मा फुले योजना आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे करण्यासाठी आपले शशीभाऊ प्रमोददादा पण होते बरोबर <laughs> हे करण्यासाठी. आणि मला सगळ्यांचं सहकार्य लाभतं आहे त्याचाच आनंद होतो आहे. हे करत असताना 30-40% निगेटिव्ह प्रतिक्रिया मला समोर जावं लागलं, पण मला सगळ्या लोकांचा सपोर्ट आहे, त्यामुळे मी त्यांना न घाबरता माझं काम चालूच ठेवणार आहे. आणि मी बाकी ज्या सिनियर सिटीजन संस्था आहे त्यांना पण एक म्हणजे विनंती केली आहे की जर आपल्याला महात्मा फुले योजना शक्य नसेल, आपल्याला तुमचं मेडिक्लेम शक्य नसेल तर तुमच्या संस्थेचं रजिस्ट्रेशन द्या. जेवढे मेंबर आहेत आपण त्यांचं एक I card बनवूया आणि त्यांना आमच्या हॉस्पिटलला जितक्या कमीत कमी दरात आपल्याला सुविधा देता येईल, म्हणजे 30 ते 40% त्यांना ॲडमिशनमध्ये जर ॲडमिट झाले तर कमी करता येईल. MRI असो, CT scan असो, अँजिओप्लास्टी असो, प्रत्येक ठिकाणी जेवढं कन्सेशन देता येईल तेवढं मी माझ्या हॉस्पिटलतर्फे त्यांना द्यायला तयार आहे. आणि असेच उपक्रम सर्वांनी घ्यावे आणि आम्हाला बोलावं यासाठी मी प्रत्येकाकडे अपेक्षा ठेवेल. आणि मला इथं बोलवलं आणि ही सेवा देण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
Audio Jungle.